समाजासाठी मरेपर्यंत आयुष्यभर लग्न करणार नाही, समाजासाठी आयुष्यभर समाजाचं काम करणार भारतीसाठी यांनी जोरदार टाळ्या वाजवा राजभाऊसाठी एकदा. गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात अवघ्या 2 महिन्यापासून रस्त्यावरची लढाई लढत आहे आणि या राहणार आहे. याच्यानंतर मी विनंती करतो, ज्या समाजासाठी भटके मुक्त समाजासाठी पूर्ण
समाजाला आरक्षण देत असताना जो काही अध्यादेश काढलाय त्यामध्ये मराठा समाजाच्या बाबतीमध्ये त्यांनी निर्णय घ्यायचा होता, त्यांनी तो घ्यायला पाहिजे होता, परंतु ते घेत असताना जी अध्यादेश काढलाय त्या अध्यादेशमध्ये विमुक्त जाती याचा काय संबंध होता, त्यासोबतच नाही म्हटलं तरी विशेष मागास वर्गाचा काय संबंध होता, अनुसूचित जातीचा काय संबंध होता, त्या GR मध्ये याचा नामोल्लेख करून जिथे मराठा समाजापुरता ते मर्यादित ठेवायला पाहिजे होतं, पण या सगळ्या जातीचा नामोल्लेख करून त्या ठिकाणी जातीचे दाखले मिळवण्यासाठी किंवा जात वैधता प्रमाणपत्र घेण्यासाठी केवळ शपथपत्र जर ते गृहीत धरत असतील तर या समाजामध्ये आज जी काही घुसखोरी होत आहे ती तर ती थांबवतच नाही, तर ती घुसखोरी अनेक पटीने वाढणार आहे. म्हणून त्या ठिकाणी कालचा जो अध्यादेश आहे त्या अध्यादेशमध्ये आमची मागणी एवढीच आहे की अनुसूचित जाती, भटके जमाती, विमुक्त जाती, विशेष मागास प्रवर्गाचा जो नामोल्लेख केलेला आहे तो त्या ठिकाणातून काढण्यात यावा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं न मिळावं याचा आम्हाला काय फारसं सोय नाहीये. जर कोणी लायक असेल त्याला मिळाला पाहिजे, परंतु ते मिळत असताना आमच्यावर जर अन्याय होत असेल तर ते चुकीचं आहे. ती गोष्ट मराठा समाजापर्यंत मर्यादित ठेवायला पाहिजे होती, पण ते आमच्यासाठी का लागू केली हा माझा प्रश्न या सरकारला आहे. आमदार पाडा या मागची पार्श्वभूमी अशी आहे की विमुक्त जाती अ मध्ये जे काही 14 जातीचे लोक आहेत ती 14 जातीचे लोक या 65 विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि या लोकांच्या मतदानावरती लोक निवडून येत आहेत. परंतु त्या विमुक्त जाती अवर जो काय अन्याय होतोय अवैध घुसखोरीच्या माध्यमातून बोगस जातीचे दाखले काढून बोगस जात वैधता प्रमाणपत्र करून जे काही अवैध घुसखोरी होत आहे त्याच्यामुळे मूळ लाभार्थ्यांना जे काही 3% आरक्षण मिळत आहे ते आरक्षण संपूर्णतः संपुष्टात आलेलं आहे. हे आरक्षण वाचवण्यासाठी SIT लागू व्हावी, त्यासोबतच 2017चा रक्तनाते संबंधीचा जो GR आहे तो लागू व्हावा, त्यासोबत कालच जी काही अधिसूचना काढली की त्या ठिकाणी विमुक्त जाती जमाती अनुसूचित जातीमध्ये आणि विशेष मागास प्रवर्गामध्ये जर वाद जात वजा प्रमाणपत्र हवं असेल, जातीचे दाखले हवे असेल तर केवळ शपथपत्र दिलं तरी ते मिळून जातील. त्यामुळे हा जो काय कालची जी अधिसूचना आहे ही देखील अत्यंत अन्यायकारक आहे. ही अधिसूचना त्या ठिकाणी रद्द व्हावी आणि त्यासोबत 14/2049 राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल त्या ठिकाणी स्वीकारावा आणि सोबतच SIT लागू करावी, या प्रमुख मागण्या घेऊन आज या समाजाच्या वतीने आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 2024 मध्ये या सगळ्या आमदारांना, या सरकारला आम्ही घरचा रस्ता दाखवू.